कायदा असा वाचायचा नसतो, त्यातलं मधलंच वाचायचं नसतं, कायदा एंटायरिटीमध्ये वाचायचा असतो. त्याचे कारण आणि उद्देश काय आहे याच्यासहित कायदा वाचायचा असतो. कायद्याचं इंटरप्रिटेशन हे मधलेच कुठले तरी कॉलम वाचून कायद्याचं इंटरप्रिटेशन होत नाही. कायद्याचं इंटरप्रिटेशन करण्याकरता कायदा एंटायरिटीमध्ये वाचायचा असतो.
डॉक्टर आंदोलन करताय. अध्यक्ष महोदय, दोन हजार चौदा मध्ये आपण कायदा तयार केला, त्यांच्यासाठी आपण कोर्स दिला, कोर्स देऊन रजिस्ट्रेशन करण्याच्या संदर्भामध्ये संधी दिली. आणि माझे अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना विनंती आहे की हे जे bhms डॉक्टरांच्या संदर्भात जे धोरण आपण आणलेलं आहे ते आपण त्याच्यावर जो स्टे दिलेला आहे तो स्टे उठवून महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचा डॉक्टरांना आपण न्याय देणार आहात का?
दोन हजार चौदा साली आपण अ, कायदा केला. सी सी एम पी ही जर पदवी एक वर्षाची घेतली तर होमिओपॅथी डॉक्टरला ॲलोपॅथीचं प्रॅक्टिस करता येईल काही प्रमाणात, अशा प्रकारचं रजिस्ट्रेशन द्यावं असं आमचं ठरलं. परंतु ॲलोपॅथी.